जेवायचं भाऊजी, स्वयंपाक झालाय, गार होतो या. औ तुम्ही तसं बसा, मी असं बसती.
मला काय थंडी पडली आहे, काय करायचं, गारठ लागली, निवारा नाही.
निवारण हाय, आता काय करायचं मग? आता हे निवारा करायचं सोडून आता द्या कागद करून द्या बायकोला, म्हणजे मग चांगलं आपलं निवांत होतं या, काय टेन्शनच नाही. सगळं सगळा प्रश्न मिटतोय. तुम्हाला भाऊजी खरं सांगू का मी एक आता? आ मी एक तुम्हाला सांगते, काय का होईना तुम्ही फक्त महिनाभर व्हायला राहा. औ आज खाली मुंडी घालून तुमचं कसं व्हायचं भाऊजी?
आता काय करायचं, गारठ.
अहो ते ते आणि बोलते ती खडा खडा, बापू बोलतो या. तुम्हाला काय बोलाय गेलं का खाली मुंडी घालून शण बसता या?
भावान कधी मला वाटणी मागितली नाही आणि ही बायको वाटणी मागतीये.
वाटणी मागते ना, तिचा वाटणी मागायचा प्रश्नच नाही. तुम्ही फक्त महिनाच एक व्हायला राहा. तिनं आधी काय मुद्दा मांडला, घंटन घ्या, पुन्हा म्हणली घंटन तर घ्या नाही तर वाहिलं तर राहा. नवऱ्याला घेऊन राहणार म्हणते. तुम्ही वाहिलं राहा महिनाभर, तुम्हाला काय खाया पियाला काय सुद्धा कमी जास्त करू देत नाही आम्ही. आ फक्त महिना तिची एकदा भोंड जिरू द्या.
तिने काय इस्टेट कमवली का? आई वडिलाची इस्टेट आमची आणि मागतीये.
आव तिच्या वागण्यातनं बोलण्यातनं भाऊजी दिसून येतय. आ तुमच्या आई वडिलाची इस्टेट आहे मस्त खरंय.
आता तिला तिला काय झालं, आपला निवारा नसल्यामुळे तिनं कमजोरी आपली हिरली आणि ती काय केली, तिला आशा सुटली,
तिला माहित आहे तुम्हाला जर निवारा तर तुम्ही नसताय निवारा करायचा करायचा म्हणून. त्या निवाऱ्यासाठी ही नाही तर ती, ती नाही तर ती, एक ना एक शर्त ती मांडायला लागली या.
तिच्या आशा वाढत चालल्या.
हा
आम्ही इकडं आता
ती राजाची राजकुमारी कशी ती पण मांडते का नाही मोहर, तसं हिचं काम झालं. हिला वाटतंय माझ्याच मागं लागते ती.
आम्हाला आता गारठ्यात बांधायला टकोच मिळाला,
जा माहेरला चार रोज तुला काय कुठवर राहायचं तर राहत राहत नाही. आता सकाळी तुम्हाला काय म्हणती, वाटणी तुमच्या जमिनीतलं एक दोन एकर नाव करा म्हणती या. म्हणजे तुमच्या भावा भावात अजून इथं पडलं नाही तर
तिला गुंट नाव करायला. अगं उद्या ती इकून टाकल,
मग एकूण टाकायलाच मागते की तिला घंटन करायला.
तिथं काय केलं,
तिला जमिनीनं काय संबंध आहे, जमिनीचा काय प्रश्न आहे तिला?
दे देज नाही काय
इकून टाकायलाच ती मागते व. द्यायचं नाही म्हणून असं चालत नाही. तुम्हाला सांगते तेवढं ऐका. राहावा वाहिलं मला वाईट म्हणा नाही चांगलं म्हणा तुम्ही. मला काय वाटत नाही तुम्ही मनापासून भाऊ भाऊ वाईल राहावा. एक महिना फक्त राहावा. मनान तिची भोंड जिरली का ती मनानं म्हणती या राहावे आपण एकत्र, मला काय नको. ती म्हणते का नाही बघा तुम्ही नुसती. ह्याच्यावर आररावी कर, त्याच्यावर दादागिरी करते, तिने समध्याचा आरसाटा हेरलाय. माझी कमजोरी वळखती, तुमचा आरसाटा हिरती, त्या धीराला तर पाण्यातच बघती. तुम्हाला काय बोलाय गेला तुम्ही खाली मुंडी घालताय. ती बायकोचं सोडा, तुम्ही बी जरा जाणतं जुनताय भाऊजी घरात. समजून घ्यायचं नाही तुम्ही एकामेकाला म्हणल्यावर का करायचं?
काल मला एवढं तिनं दोन तीन पाठी हाणल्या, पण मी जाऊ दे मरू दे म्हणून तुमच्या तुमच्या तोंडाकडे बघून गप बसली. आ माझ्या जागी एखादी दुसरी भाऊज असते तर तुम्हाला धीराला भांडली असती, जाऊ दे तशी ठेवली असती. खाली मुंडी घालून कुंभरीचं कुत्ते काय रोगाचं कुंभर कसं झुरले आणि झुरताय तुम्ही. ती भाऊ तुमचं तोंड बघूनच भाऊ तुम्हाला काय बोलत नाही.
आता काय करायचं आता काय करायचं?
माझा भाऊ रडतोय वायला राहायचं म्हणलं का नाही म्हणून.
अग आता काय झालंय, आपलंच दात आणि आपलंच होट झाले. आता काय करायचं नेमकं? इकडं आड तिकडे येर झाले.
म्हणूनच म्हणतोय आपला दात आपलं होट म्हणून त्यातनं बी काय तर मार्ग काढायचा असतो या. असं गप बसून कसं चालायचं?
असं उघड्यावर किती दिवस राहायचं? कसलं गारट सुटलंय, बेकार झार.
मग एक तर तुम्ही पत्र बी आणा ना, काय व्हायचंय ते होऊ द्या एकदा तर. मग
पकर पत्र आणायचं म्हटलं तिथं वाहनवाला येऊ देत नाही म्हणती. काय करायचं आता?
येऊ देत नाही म्हणजे तुम्ही भेटाय का तिला? धरा की तुम्ही मांडलून.
आता काय आणायचं म्हणजे आणायचं, आता ह्या दोन दिवसात आणायचं
तुम्हाला बायको ऐकत नाही का? का तुम्हाला इसकं देऊन पळती या?
नाही. आता आता आणायचं हे दोन दिवसात. आता तिला काहीच घ्यायचं नाही, आता आणायचं.
घ्या ना घ्या, तुमच्या मनानं काय करायचं ते करा. पण भाऊजी एकदाचा निर्णय मिटवा बघा. रोजची डोकंदुखी झाली या.
आता तिला माहेरी दे धाकलून.
एवढं भुकल आहे का सकाळी बायकोनं त्या जमिनीचं नाव काढलं का जेवलं सुद्धा नाही बिचार. जनावर बांधलं का खायला लागतंय, गळगड बांधून नुसतं असं खाली मुंडी घालून बसत्यात या. टेन्शन ना टेन्शन ना माणसाला दुसऱ्या तिनं आरीकारी घालायचं ठरवलं या. तिला जाऊ दे आमची नाका नसल्या धीर कुठला आणि जाऊ कुठली गेली डबऱ्यात म्हणा, पण नवरा नाही का तिचा तिला? आ नवऱ्याची काळजी नाही तिला. असल्या बाईला का करायचं या? किती बी नवऱ्यानं वरनं लाता घातल्या तर बायको शेवटी नवऱ्याची माया करते, आणि हिला नवरा काय बोलत नाही तरी त्या नवऱ्याचा आरसाटा हिरती. त्यामुळे चाललंय ना, काय बोलत नाही ना तुम्ही, त्यामुळे तिने तुमचा आरसाटा हेरलाय. त्या दारुड्याच्या बायका तर बघा मार खाते त्या, लाता बुक्या खाते त्या नवऱ्याच्या, तिथंच राहते त्या. अजून सकाळपारी उठून लोकांच्यात रोजगाराला जाते त्या. तसलं तरी नाही तिला. मस्त टकरू चालना झाले. ती करून ठेवल्या त्या मगाशी भाकरी, पाच सहा भाकरी केल्या त्या, कालवण केलंय पाताळ. खावा म्हणती तर ती खाली मुठी घातलेली वरच काढणार. तर लेकरं खाया घालून मी झोपवली. उद्या ज्याला हाय सव्वीस जानेवारी, अजून लकरं सकाळपारी लवकर नेऊन सोडायला लागते ती. शिट बिटर का घालून होईना न्यावे लागतील.
रोजचा दिवस सारखाच यायला लागलाय. आजचा दिवस असा गेला, उद्याचा दिवस चांगला उजडेल म्हणलं, उद्याचा दिवस तर त्याच्यापेक्षा बेकार उजडायला लागलाय. माणसाला काय सुचना झालंय. येळभर काम कर कर करायचं, संध्याकाळी शांत बसलं ना टोकूरच चालायचं बंद होतंय. बर येळभर कामात हार छाक हाल्या हाट बनण्यात इसारतय तरी.
जनावर राखून जनावर राखून माझं पाय ह्या पायाला भई पडले आणि जाम झाले पाय.
फपुट्यानं फपुट्यानं माझं तर काय झालंय, काही टाच माझी उचलत नाही, टाच करणं का भेगा पडला ते.
आता मला झोप लागलेला उंडायचं आता काय काय
खावा थोडस मग लावून
नाही, आज मी उपाशी आहे.
उपाशी राहणार तुम्ही, उपाशी राहाल तर तुम्हाला काही ती म्हणणार नाही जेवा वन उपास जपलाय का हो तुम्ही म्हणून. ते भावानं बी खाल्लं नाही अजून काय. तिच्या पायात का हे करता का आपलं ही आपलं शरीर जपा. कोण नसतंय कोण कोणाचं. ती तुमच्या नात्यात फुट पाडायला बसलेली आहे. नाही ना तुम्हाला वाहिलं राहायचं ती एक तर मग एक दोन रोजा ती पत्र तर आणून टाका, बघू पुढच्या पुढं काय होईल ती. मग ती मला किती हानते आणि किती मारते मला बी बघायचंच आहे. मारू द्या मला किती मारते तेवढी. तुमच्यावर तर ती हात उचलू शकत नाही, दिरावर तर उचलू शकत नाही. ती फक्त येऊन जाऊन माझ्यावर दादागिरी करणार आहे. कामी बारकी लागते तिला, वयानं बारकी, वयानं का नसला मानानं बारकी, शरीरानं बारकी आहे ना. तिच्या एका हाताची नाही तिला, तिनं माझा आरसाटाच हेरलाय व. तुला आज तेवढा तर भागवलाय, तुला ठोंब्यातच तुझं नाक चिचतीन, तुला ठिचतीचन, तुझं टाळकच फुटतीन. तिची बोलण्याची भाषा असली आहे. आज येळभर मी तर तिच्या सकाळी मला जे तिनं चुलीपासनं उठ उठ करून उठवलं, तिच्या येळभर मी तोंडाकडे हुंगलं नाही बघा. ते दिसलं का आपलं तोंड इकडं करून दुसरीकडे जायचं. शर्ट सुद्धा आज लांब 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 घेऊन मी गेली तिकडं. वैतागवाडी झाली.
जेव तर तू.
तुम्ही जेवा ना भाऊ भाऊ, मीच एकटी कुठं जेवू?
काय माहिती काय.
झाकून ठेवलं मी पेटीत घालून, कवा खायचं तर ते हडकून जायचं म्हणले भाकरी. किती वाजल्या? नऊ वाजून गेल्या, दहा वाजायला आले आता. काय करायचं आणि काय नाही, टकुरीला वैताग झाला एक. बघा तुम्हाला कुठलं पटतंय, बायकोला जमिनीत वाटप करून द्यायचंय का वायलं राहायचंय का पत्र आणून ठोकायचंय? तुमच्या मनानं भाऊजी तुम्ही थोरला आहे, तुम्ही बी जरा स्वतःचं डिसिजन घ्याय शिका. तुम्हाला आम्ही कुठलाच निर्णय तुमच्यावर लादणार नाही. ती भाऊ म्हणतोय, भाऊ माझा रडतोय, कुठं त्याला वायला ठेवायचं, ह्या बाय पाय माझ्या भावाला वायला ठेवू का म्हणते ते. त्यांना वायला ठेवा भावाला म्हणते, त्यांना बी ती पटत नाही. मग पत्र आणायच्यात ना दोघाच्या एका विचारानं आणा. ती बायकोनं तर वर जमिनीचं वाटपाचं घातलंय, वाटपाचं म्हणजे नाव स्वतःच्या नावावर करायचं घातलंय, वाटाप बी नवं, तिच्या नावावर एक दोन एकर करायची. मग कंच पटतंय तुम्हाला बघा, दोन चार एकर हाय तेवढी, नाही तर द्या सगळी तिच्या नावावर करून, भावाची बी घ्या तुम्हाला द्या तिच्या नावावर करून कागद.